नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आम्ही चाललो आहे बदलापूर गावात नदी किनारी चिकन रस्सा बनवायला. हे बघा, हा बदलापूर गावचा आतमधला रस्ता आहे. इकडून आपण सरळ जाऊन एक छोटासा राईट मारायचा. बघा, आता हा राईट मारला आपण, आता हा सरळ रस्ता आहे.
हम्म.
लालमाट आहे, लालमाट. चला आता आपण पोहोचलोय, आता आपण सुरुवात करूया चिकन बनवायला. गाईस, हे बघा, हे चिकन आहे. आता आम्ही हे धुवून घेणार आहे चांगल्या पाण्यामधून. एक किती किलो आहे? एक किलो आहे ना हे?
एक किलो आहे पूर्ण.
एक किलो चिकन घेतलं आहे. पाण्यामधून मस्तपैकी एकदम एकदम साफ करायचं, एकदम नीट व्यवस्थित. हे बघा, असं नीट एकदम साफ धुवून घ्यायचं आहे. असंच सगळे चिकन धुवून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो. ही चरबी असते, ही थोडीशी काढून टाकायची सगळी चरबी काढायची आहे.
हम्म. काही जण खातात पण.
हे बघा, आता आपण हे सगळं धुवून मस्त घेतलं चिकन. ही पेस्ट बनवली होती, घरातूनच बनवून आणली आहे. लसूण आहे त्यात, अद्रक, पुदिना, कोथिंबीर आणि मिरची, हिरवी मिरची.
पुदिना, कोथिंबीर आणि मिरची. हम्म.
ह्याची पेस्ट ही घरातनं बनवून आणली होती. आता ती आम्ही इथे मिक्स करतोय, याला लावून घेतोय चांगली चिकनला
मॅरिनेट करण्यासाठी.
पूर्ण मॅरिनेट करण्यासाठी. ही बघा, ही पूर्ण पेस्ट आहे, ही मिक्सरमध्ये वाटून ही सगळी घरातूनच घेऊन आलो होतो. आता हे पूर्ण मिक्स करणार ना रवी,
हो, आणि त्यात दही मिक्स करणार आहोत पण आता.
आणि यामध्ये हे मिक्स झाल्यानंतर पूर्ण त्याच्यामध्ये दही टाकणार आम्ही. ही दही टाकतोय, दही.
आता हे किती वेळ ठेवणार रवी मिक्स करून?
पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेट करत ठेवायचं आपण.
अच्छा, त्याने काय होतं,
आणि थोडा मीठ घे त्याच्याने, त्याच्याने मसाला हा पूर्ण त्यात एकरूप होऊन जाईल त्याच्यामध्ये. थोडं मीठ टाकायचं आहे.
आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला.
हां,
हे आता हे मीठ आहे, हे चवीनुसार आपल्याला घ्यायचं आहे आणि हे पण मिक्स करायचं पूर्ण.
चवीनुसार मीठ आपलं.
आपण चिकन ग्रेव्ही बनवतोय ना,
चिकन ग्रेव्ही.
बघा पूर्णपणे मिक्स केलं आहे. झाकण लावून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. तर आपण चिकन ना मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं आहे पंधरा वीस मिनटं.
तर बाकी रेसिपी करून घेऊ आपण.
आता बाकी आपण एक टॅमॅटो वगैरे कट करून घेऊया, बारीक चिरून घ्यायचे आहेत. इथे टॅमॅटो आपले झाले आहेत कापून चिरून. आता आपण कोथिंबीर चिरायला घेतोय, चांगली एकदम बारीक करायची कोथिंबीर. आता आपण इथे दोन कांदे घेतलेत, एकच घेतले आता, पण दोन लागतील कांदे, ते चिरून घ्यायचे बारीक. हे बारीक चिरणार की उभे?
बारीक चिरणार, बारीक.
बारीक चिरायचे आपल्याला. हे बघा आम्ही कुठे बसलोय बघा, कुठे येऊन कुठे येऊन आम्ही जेवण करतोय.
नदी किनारी.
हा बघा हा ब्रिज आहे, इथे ही नदी आहे, हे पूर्ण झाड आहे, झाडी आहे, आसपासला कोणच नाही, सामसूम. आणि इथे आम्ही असं हे जेवण करतोय. ही आमची गॅस आहे इथे. हे बघा इथे दोन कांदे, दोन टॅमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतली, मस्त बारीक करून घेतली आहे. आपण इथे खडा मसाला घेतला आहे, तेजपत्ता,
ते खडा मसाला पूर्ण,
हा पूर्ण खडा मसाला आहे, हळद आहे, धने पावडर आहे, हा आपला स्पेशल मसाला आहे आणि हा चिकन मसाला आहे.
चिकन मसाला.
तर आता आपण स्टार्ट करूया चिकन बनवायला. इथे आपण गॅस पेटवला आहे. आता आपण इथे काळं मडकं मस्तपैकी ठेवलं आहे गरम करायला. मस्त आपलं हे मडकं तापलं आहे.
अरे कसं ओपन करायचं? हां, असं
आता ह्यामध्ये आपण तेल टाकतोय.
थोडं पाणी त्यात उडेल ते.
हां, आपलं तेल तापलंय, मस्त गरम झालंय. आता आपण त्यात कांदा टाकतोय. कांदा, टॅमॅटो,
फक्त कांदा आता सध्या, आणि आपली पेस्ट घरची आणलेली.
फक्त कांदा आता. अच्छा, तर हा कांदा मस्त परतून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत.
हे बघा, आपला कांदा गोल्डन ब्राऊन होतोय. ही पेस्ट आहे ना, ही आम्ही घरी बनवून आणली आहे. त्याच्यामध्ये ओलं खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, अद्रक आहे, लसूण आहे. त्याला भाजून घेऊन त्याच्यानंतर त्याची पेस्ट केली आहे मिक्सरमध्ये वाटून आणलं आहे. तर हे आता आपण वाटप ह्याच्यामध्ये मिक्स करतोय. हे बघा, हे वाटप आपण याच्यामध्ये मिक्स केलं आहे चांगलं. हे बघा, मस्तपैकी आपलं वाटप टाकलं आपण, मस्त गरम केलं याला.
आता आपण मसाले टाकणार याच्यात.
आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. आता आपण तेजपत्ता टाकलाय, खडा मसाला पूर्ण, काळी मिरी, हे काय टाकलं, दालचिनी,
काळी मिरी, दालची दालचिनी, दगडफूल,
आणि हे काय आता जे टाकणार आहेस ते काय,
लवंग, लवंग आणि दाल हे दगडफूल,
दगडफूल. आपला खडा मसाला पूर्ण यामध्ये गेलाय. चांगला मस्तपैकी एकदम मस्त सुगंध येतोय वाटपाचा. टॅमॅटो त्याला थोडं परतून घेऊया टॅमॅटोला. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकतोय.
हम्म.
ही धनी पावडर, हळद, हा आपला स्पेशल घरचा मसाला आहे, आणि हे चिकन मसाला.
चिकन.
आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. मस्त सुगंध आलाय मसाल्याचा. परतून घेतोय ना पूर्ण रवी.
हो, मस्त ते शिजून गेलं आता. मग आपण चिकन टाकून थोड्या वेळाने.
आता ह्यानंतर मग आपल्याला चिकन टाकायचं. जे आपण आपलं चिकन मस्तपैकी मॅरिनेट झालंय.
हे बघा.
हे बघा, हे चिकन टाकलंय आपण.
आता आपण याला परतून घेणार आहोत चिकनला. पूर्ण मसाला लागला पाहिजे त्याच्यावर. मस्त आपली chicken recipe तयार होते, झणझणीत
madkyatla chicken.
मडक्यामधलं चिकन, ते पण नदी किनारी. तर आपण थोडंसं मीठ टाकतोय चवीनुसार त्यामध्ये.
ऑलरेडी आपण मीठ मी ॲड केलेलं मॅरिनेटच्या वेळेस.
आधीच आपण मीठ ॲड केलं होतं, पण परत एकदा आपण मीठ टाकतोय, ॲड करतोय चवीनुसार.
थोडं पाणी ॲड करतोय, ग्रेव्ही आपल्याला पाहिजे तेवढी.
आता थोडं आपण पाणी ॲड करतोय. ग्रेव्ही आपल्याला जशी पाहिजे असेल तसं तुम्ही प्या-, पाणी ॲड करा. हे बघा पाणी ॲड झालंय, त्यात थोडं परतून घ्यायचं आपल्याला. हे बघा चिकन आपलं मस्त तयार होत आहे. आता आपण याला वाफेवर शिजवणार आहोत. आता याच्यामध्ये ताट ठेवलं आपण, थोडंसं याच्यामध्ये पाणी आपल्याला ॲड करायचं आहे ताटावरती. पाणी ॲड केल्याने काय होतं रवी?
लवकर शिजतं चिकन.
हे पाणी ॲड केल्याने सि-, चिकन आहे ना हे लवकर शिजतं. किती वेळासाठी आपल्याला ठेवायचं असं?
पंधरा वीस मिनटं
पंधरा वीस मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. आपण हे काढतोय सी वाफेवरचं भांडं. हे बघा आपलं चिकन मस्त रे रेडी झालं आहे.
शिजलंय, शिजत आलं आहे पूर्ण बघ.
हे बघा मस्त आपलं चिकन शिजलं आहे.
त्यामध्ये आपण कोथिंबीर आणि
कोथिंबीर आणि कसुरी मेथी आता आपण हे त्याला ॲड करणार आहे. ही कोथिंबीर आपली आणि कसुरी मेथी, ही कसुरी मेथी आपण त्याच्यामध्ये ॲड केली आहे. ही बघा, ही कसुरी मेथी का टाकतात आपण?
चांगली टेस्ट येण्यासाठी.
चव येण्यासाठी, चांगली चव येण्यासाठी आपण कसुरी मेथी टाकली आहे. याला आपण थोडं मिक्स करून घेऊया आणि याला दहा ते पंधरा मिनटं ना की वीस मिनटं, दहा मिनटं आपल्याला परत शिजवून घ्यायचं आहे.
नाही, दहा मिनटं अजून शिजवून घेऊ.
हे बघा आपलं चिकन मस्तपैकी शिजतंय इथे. हे बघा वाफ मस्त येते. अजून दहा मिनटं लागतील त्याला शिजायला. आता आता आपण बघूया आपलं चिकन शिजलं आहे की नाही. काढ झाकण.
हो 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 एक नंबर लाल तरी आलेली आहे.
अरे मस्त एक वरती बघा किती लाल तरी आली आहे मस्तपैकी.
स्मेल एक नंबर, सुगंध.
सुगंध मस्त येतोय.
चिकन पण शिजलं आपलं.
चिकन पण आपलं शिजले. आपलं चिकन ग्रेव्ही हे तयार आहे, रेडी आहे. तुम्हाला आता मी सर्व करून दाखवतो. हे बघा, आप-, आपलं चिकन मस्तपैकी रेडी आहे, तयार आहे.
झणझणीत
झणझणीत चिकन मडक्यामधलं. आता आपण याला खायला मस्तपैकी सुरुवात करूया. चला, आता तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि पुढची रेसिपी तुम्हाला जर माहिती असेल तुम्ही सांगा आम्हाला कमेंटमध्ये, आम्ही ती रेसिपी आम्ही तुम आम्ही तुमच्यासमोर सादर करू, मडक्यातली रेसिपी.
मडक्यामध्ये.
धन्यवाद.